हाय, तर आजचा हा व्हिडीओ आहे आपल्या ज्या पारंपरिक वस्तू आहेत तर त्याचा आपण वापर करणं कमी केलेलं आहे. कारण हो, त्या मेंटेन करणं आपल्या अगदी धावपळीच्या वेळामध्ये किंवा या धावपळीच्या शेड्यूलमध्ये आपल्याला जमतच नाही, म्हणून आपण त्या वापरणंच बंद केलेलं आहे. तर मैत्रिणींनो, आपल्याकडे जसजसा मिक्सर आला तर आपलं पाट्यावरचं वाटण वाटणं बंदच झालं असं नाही, कारण वाटण म्हणा, चटणी म्हणा, अगदी काही सेकंदामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये होऊन जाते. पण आपण ह्या अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये किंवा पाट्यावर जे वाटतो त्याची चव मिक्सरमध्ये येत नाही. आज मी तुम्हाला यामध्ये म्हणजे हा खलबत्ता आहे तर तो कसा वापरायचा आहे आणि जर नवीन घेतलेला आहे तर तो कशा प्रकारे असायला पाहिजे हे सांगणार आहे. तर हे पहा, इथे हा माझ्याकडे जुना खलबत्ता आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, आणि अशा प्रकारे ह्या वरवंटा आहे, यामध्ये हा असा ठेचायला येतो. हे पहा, तर हा मी अगदी वापरण्यासाठी योग्य केलेला आहे आणि म्हणून मग मी वापरते, कारण यामध्ये जेव्हा आपण नवीन घेतो त्यामध्ये जी खर असते आणि कच असतो तो आपल्याला काढावा लागतो, नाहीतर तो आपल्या वाटणामध्ये म्हणा, चटणीमध्ये म्हणा मिक्स होतो. तर हा मी हा अशा प्रकारे नवीन खलबत्ता आणलेला आहे, कारण कमी आहे म्हणजे मी असं वाटायला जाते तर अगदी कमी प्रमाणामध्ये यामध्ये होऊन जातं, म्हणून मला ह्याची डीपनेस जास्त हवी होती. हा पहा, अशा प्रकारे म्हणजे मी जे वाटण किंवा काय वाटते तर ते अगदी व्यवस्थित असं वाटलं जाईल. म्हणजे यामध्ये मला करताना दोन वेळा त्यामध्ये मसाला म्हणा टाकावा लागत होता, म्हणून मी अशा प्रकारे हा मोठा घेतलेला. तर हा पहा, आता हा नवीन आहे तर याला अशी किती खर आहे हे पहा, तुम्ही पाहू शकता. हे पहा आणि हे पहा अशा प्रकारे. तर ही खर आणि ही जी कच असते ती आपल्याला काढून टाकायची आहे. तर प्रथम आपण हा पूर्ण असा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तर हा पहा, मी हा असा धुवून साफ करून घेतलेला आहे. हे पहा, तर इथे मी हे अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि हे दहा मिनिटं पाण्यामध्ये भिजत घालून ठेवलेले आहेत. इथे तुम्ही तांदळाऐवजी गहू, ज्वारी, बाजरी तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता. तर आपल्याला हे मी दहा मिनिटं भिजत यासाठी ठेवलंय की आपल्याला हे वाटायला अगदी छान असं होईल. हे पहा, तर मी हे एक चमचा यामध्ये घालून घेते आणि आपल्याला हे अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे, वाटून घ्यायचं आहे.
कारण केव्हा केव्हा काय होतं, आपण वाटता वाटता आपलं थोडंसं वाटण म्हणा किंवा लसूण खोबरं असं हे वरसुद्धा वाटलं जातं. तर आपल्याला हे पूर्ण असं गोल फिरवून हे तांदूळ अशा प्रकारे वाटून घ्यायचे आहेत. हे पहा, आणि वरसुद्धा या अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे. हे सुद्धा वरपर्यंत आपल्याला आता आपण या साईडने केल्यावर आपल्याला खाली सुद्धा अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, असं आपल्याला पूर्ण हे फिरवून घ्यायचं आहे. आणि हे पहा, तर तुम्ही अशा प्रकारे हे फिरवून सुद्धा घेऊ शकता. हे पहा, आता हा जो खलबत्ता आहे तर तो कसा घ्यायचा तर ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा खलबत्ता घेताना तुम्ही नेहमीच तुम्हाला जसा हँडल करता येईल त्या प्रकारेच घ्यायचा आहे, कारण खूप मोठा घेऊन किंवा अगदी खूप जास्तचा जड घेऊन तुम्हाला केव्हा केव्हा कधी अगदी ओट्यावर पडू शकतो, तुमच्या हाताला लागू शकतो. मग प्रकारे हे हे पहा, अशा प्रकारे पूर्ण याला सुद्धा असं लावून घ्यायचं आहे. हे पहा, पूर्ण तो तांदूळ यामध्ये झाला पाहिजे आणि पूर्ण वरपर्यंत. आता हा पहा, आपल्या तांदळांच्या ह्या पेस्ट करायची आहे जी पूर्ण, आणि याचा कलर तुम्ही पाहू शकता कसा काळा झालेला आहे. म्हणजे जेवढी होऊ शकते तेवढी आपण यामध्ये हा क्लीन करून घेतलेला आहे. हे पहा, आणि पूर्ण असा चोळून घेतलेला आहे. आता आपण हा साफ करून घेऊ. तर हा मी धुवून आणि पुसून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी एखादी मेथीची भाजी म्हणा, मेथीचे देठ म्हणा किंवा कोथिंबीरचे देठ, कोथिंबीर अशा प्रकारेही वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी इथे हे माझ्याकडे आज कोथिंबीर नव्हती तर मी हे पालक घेतलेला आहे. याने काय होतं, तांदळामध्ये आपण याची खर निघून तर जातेच, पण हे असं केल्याने यामध्ये आणखी हे राहिलेलं असेल तर ते सुद्धा निघून जातं. हे पहा, अशा प्रकारे वरपर्यंत हे आपल्याला असं जसं तांदळा तांदळासाठी आपण केलं त्या प्रकारेच हे सुद्धा करून घ्यायचं आहे. वर सुद्धा अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. आणि मैत्रिणींनो, अगदी हे जरा लेंदी प्रोसेस वाटली तरी करणं खरंच गरजेचं आहे, कारण आपण हे परमनंट करणार आहेत. याला पुन्हा आपल्याला एकदा वापरात घेतल्यावर परत करायची गरज नसते. जसं की आपण एखादं भांडं घेतो तर त्या भांड्याला जशी आपल्याला पितळेची यांना कलई लावायला लागते, तर तसंच समजा की त्या प्रकारेच आपण हे सुद्धा अगदी परमनंट असं याला हे करून घेत आहोत. हे पहा, अशा प्रकारे पूर्ण साईडने करून घेतलेला आहे, वर सुद्धा केलेला आहे आणि आता हे सुद्धा आपण साफ करून घेऊया. तर हा पहा, आता मी हा पूर्ण साफ करून पुसून घेतलेला आहे. तर तुम्ही मी तुम्हाला जो नवीन दाखवला तो आणि आता तुम आपण हे दोन प्रकारे केल्यावर तुम्ही यामध्ये फरक पाहू शकता. तर हे पहा, इथे मी हे सुकं खोबरं घेतलेलं आहे, हे पहा, आणि हे मी भाजून घेतलेलं आहे. तर याचा एक छोटा तुकडा घेऊन तो सुद्धा आपल्याला यामध्ये अशा प्रकारे वाटून घ्यायचा आहे. याने काय होतं हे पहा, तर इथे तुम्ही हे जे खोबरं, आता आपण इथे खोबरंच का वापरतो, तर खोबऱ्याला तेल सुद्धा सुटतं आणि तेलाने हे आपण जो आता असं हे कुटून घेतो, हा जो खोबरं हे करून घेतो, तर ह्याचं हे जे तेल आहे ते सुद्धा या खलबत्त्याला लागेल आणि हा परमनंट असा ह्याचा कलर हे होऊन जाईल. हे पहा, आणि यामध्ये खोबऱ्यामध्ये पूर्ण त्याची जी काही खर आहे ती निघून येते. हे पहा, आणि हे सुद्धा अशा प्रकारे वरपर्यंत तुम्ही हे करू शकता. आता हे सुद्धा, तर हे पहा, आता भाजून आपण ते यामध्ये कुटून घेतलेलं आहे. आता एक लास्ट स्टेप आपल्याला करायची आहे. तर इथे आता आपल्याला हे तेल आणि हळद घ्यायचं आहे आणि ते याला लावून घ्यायचं आहे. हे पहा, म्हणजे आपला हा आपण आता हा अगदी वापरण्यासाठी योग्य असा करत आहेत आणि हे अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूंनी हे लावून घ्यायचं. तर हा अशा प्रकारे आपल्याला हळद आणि तेल लावून हे दहा ते बारा तास अशाच प्रकारे ठेवायचं आहे. म्हणजे यामध्ये जीही काही खर म्हणा किंवा जी कच असेल ती अगदी पूर्णपणे निघून जाईल. तर हे मी आता असंच ठेवून देते आणि नंतर तुम्हाला क्लीन करून दाखवते. तर हा मी आता पाण्याने स्वच्छ धुवून घेते.
तर हा मी पूर्ण रात्रभर हळद आणि तेल लावून ठेवला होता आणि आता हा क्लीन करून घेतलेला आहे. हे पहा, आता पाण्याने धुतलेला आहे. तर हा आता एका पावडरने वगैरे, हे पहा, आता हा विम बारने किंवा पावडरने मी हा क्लीन करून घेते, म्हणजे यावर जे हळदीचे डाग राहिलेले आहेत ते सुद्धा निघून जातील. तर हा आपला अगदी क्लीन करून झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता याला कशी शाईन सुद्धा आलेली आहे. आता हा वापरण्यासाठी आपण छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या मी तुम्हाला, तर हे पहा, अशा प्रकारे हा खलबत्ता वापरताना तुम्हाला खाली अशा प्रकारे एखादा जाड कपडा ठेवायचा आहे, म्हणजे तुम्ही जे काही यामध्ये ठेचून घ्याल, वाटून घ्याल त्याचं तुम्हाला तुमच्या कडप्प्याला काही होणार नाही. आणि तुम्ही पाहू शकता हा जो घेताना तुम्हाला हा जो खाली भाग आहे, हा बेस आहे, तो प्लेन घ्यायचा आहे, म्हणजे इथे तुम्ही जेव्हा ठेवणार तेव्हा तो अगदी परफेक्ट असा बसतो. कारण त्याला जर असे ह्या अशा प्रकारे ह्या खाच असल्या तर त्यामध्ये तो थोडासा हलला जातो. तर तुम्ही अशा प्रकारे हा आता तुम्ही मी अगोदर दाखवलेला त्यापेक्षा आणि आतापेक्षा हे आता पाहता त्यामध्ये तुम्ही पाहू शकता आपल्या ह्या खलबत्त्याला कशी शाईन आलेली आहे, कारण आपण त्याला दोन ते तीन वेळा छान असं हे वाटून घेतलेलं आहे आणि जे हळद आणि तेलाच्या मिश्रणाने आपण त्याला जे लेपन केलेलं आहे त्याने हा अगदी वापरण्यासाठी परफेक्ट असा झालेला आहे. आता नो गावाकडे तर अशी घेण्याची गरजच पडत नाही, कारण आपल्याकडे तो सर्वांच्याच घरी असतोच. पण मैत्रिणींनो, जर शहरात गेल्यावर तुम्हाला ह्या गोष्टी स्वतःच्या स्वतःच घ्याव्या लागतात तर तेव्हा तुम्हाला ह्या गोष्टी नक्कीच माहिती असायला पाहिजेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगी असा झाला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सब जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि सर्वात शेवटी एक गोष्ट म्हणजे मी सुद्धा मला माहिती नव्हतं, तर मी जो घेतलेला वरवंटा आहे तो मी तुम्हाला दाखवते. तर मी असं म्हणेन ती माझी झालेली चूक असं आहे. हे पहा, तर मी सुद्धा मला खरंच आयडियाच नव्हती की हा वरवंटा असा निघेल असं. तर हा पहा, हा वरवंटा घेताना माझी काय चूक झाली हे मी तुम्हाला सांगते. वापरायला जसं हा वरवंटा आहे तर ह्याला कसे हे खच येतात तर तसे याला खूप सारे नाही आहेत, त्याच्यामुळे हा वाटण वाटायला अगदी योग्य असा होत नाही. आणि तुम्ही पाहू शकता याला असं ट्रायंगल शेप तयार होतो, म्हणजे हा गोल सुद्धा नाहीये. हे पहा, तुम्हाला दिसत असेल तर हा पहा, अशा प्रकारे हा आहे. तर हे खरंच मला मी जेव्हा घेतला तेव्हा मला हे कळलं नाही. हे पहा, हा अशा प्रकारे इकडे प्लेन आहे आणि हा असा म्हणजे याचा अगदी ट्रायंगल शेप, हा त्रिकोणी शेपच झालेला आहे. इथे पहा, तुम्हाला दिसतो दिसत असेल तर हे मैत्रिणींनो, ही पहा माझी ही यामध्ये झालेली चूक की मी तेव्हा हे बघितलं नाही आणि अशा प्रकारे हा घेऊन आलेली आहे आणि अशा प्रकारे मिस्टेक करू नका.